नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक रामायणातील एक सुंदर, खूपच सुंदर संदेश पाहणार आहोत. चला तर मग पाहूया काय आहे संदेश. राजा जनक यांची कन्या व राजा दशरथ यांची सून असणाऱ्या सीतामातेचा अलौकिक लग्न सोहळा पार पडला. पण मिळाला काय तर वनवास. नंतर वनवासामध्ये अपहरण अपहरण नंतर अग्निपरीक्षा आणि शेवटी गर्भवती सीता मातेला बघावा लागला परिवार वियोग. शेवटी गर्भवती सीता मातेला बघावा लागला परिवार वियोग. पृथ्वीवर राज्य करणारे वडील आणि सासरे हे दोघेही इच्छा असूनही सीता मातेला सुख देऊ शकले नाही. मग एखादा साधारण मनुष्य कसा आपल्या मुलाला किंवा मुलीला तिच्या कर्माविना सुख देऊ शकतो? खरं आहे ना हो? तन मन धनाने प्रयत्न करत नक्कीच करा. तन मन धनाने प्रयत्न करत नक्कीच करा, परंतु हे विसरू नका परंतु हे विसरू नका की कोणालाही सुख आणि त्याच्या कर्मानुसार मिळते, की कोणालाही सुख त्याच्या कर्मानुसार मिळते, दुसऱ्याच्या नाही, दुसऱ्याच्या नाही. हे विचार नक्की तुम्ही आत्मसात करा. हे विचार तुम्ही नक्की आत्मसात करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.